श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 28 डिसेंबर 2023, मार्गशीर्ष महिन्यामधला तिसरा गुरुवार आणि आज योगायोगाने गुरुपुष्यमृत योगसुद्धा आलेला आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी दिवसभराचं रुटीन शेअर करणार आहे. महालक्ष्मीच्या व्रताची पूजेची मांडणी यावेळेस मी थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. नवीन साचा मागवलेला आहे, तो देखील तुम्हाला बघायला नक्की आवडेल. कुठून मागवला ही सगळी माहिती या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. गुरुपुष्यमृत योगावरती जी 12 फुलवातींची सेवा आपल्याला करायची आहे ती आज रात्री करायची आहे, तर त्याबद्दल पण मी थोडक्यात व्हिडिओमध्ये बोलणार आहे. जेही कन्फ्युजन तुम्हाला झालेलं आहे ते दूर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी मी उंबरठ्याचं पूजन करते आणि त्यानंतर मी देवपूजा करत असते. तर आजची देवपूजा तुम्ही बघू शकता. आता आरती वगैरे करायची आहे. पूजा मी डिटेलमध्ये शेअर केलेली नाही, बऱ्याचदा मी व्लॉग तो शेअर केलेला आहे. आजचा व्लॉग थोडासा मोठा होणार आहे, त्यामुळे सगळं थोडं थोडं मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, गुरुपुष्यमृत योगावरती आपल्याला बऱ्याचशा सेवा करायच्या असतात, उपाय करायचे असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या गुरूंची देखील आपल्याला सेवा करायची असते. गुरुपुष्यमृत योग हा आज रात्री म्हणजे गुरुवारी रात्री उशिरा 1:05 सुरू होणार आहे. त्यामुळे जी सेवा आपल्याला करायची आहे याबद्दलची माहिती पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच, त्यामुळे व्हिडिओ बघत राहा. तर बघा, गुरुवारच्या दिवशीचे काही नियम आहेत, त्याचं पालन मी करते. जसं की गुरुवारच्या दिवशी मी फारशी घरामध्ये साफसफाई करत नाही. जसं की डस्टिंग जी आहे ती मी करत नाही, आदल्या दिवशीच मी घराची साफसफाई करून घेते. जी ही डस्टिंग मी करते घरामध्ये ती बुधवारीच करून घेते. गुरुवारी मी काही जास्त फारसं साफसफाई करत नाही. केससुद्धा गुरुवारच्या दिवशी धुवायचे नसतात, पण जर तुमचा मासिक धर्म असेल, काही अडचण असेल तर अशा वेळेस तुम्ही केस धुवू शकता. त्यासाठी तुम्हाला थोडंसं कच्चं दूध जे आहे ते केसांना आधी लावायचं असतं आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे केस धुवायचे असतात. तर बघा, अंगण थोडंसं ओलं होतं म्हणून मी रांगोळी वगैरे काढली नाही. आज मी थोडंसं शॉर्टकट मारणार आहे. तर हे रांगोळीचे कटआउट्स आहेत जे मी दिंडोरीवरून आणले होते. तुम्हाला आठवत असेल, तो व्लॉग तुम्ही बघितलेला असेल. तर त्यामध्ये मी हे 2 कटआउट्स शेअर केले होते. लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या या 2 रांगोळी आहेत. तर बघा, लक्ष्मी पद्म आणि गायत्री पद्म. तर हे जे कटआउट्स आहेत हे तुम्हाला उचलून ठेवता येतात. यामध्ये कलर भरायचे आणि ते कटआउट्स तुम्ही दारामध्ये ठेवू शकता किंवा जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे देखील ठेवू शकता. तर यामध्ये मी आज कलर भरणार आहे. तर बघा, पिवळा आणि लाल रंग देवी लक्ष्मीला आवडतो, तोच कलर मी यामध्ये भरणार आहे. तर बघा, हे जे रेडीमेड कटआउट्स आहेत आजकाल ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत, पण मला जे 2 कटआउट्स पाहिजे होते ते हेच 2 पाहिजे होते, जे मला कधी घाई असेल तर पटकन मला हे 2 कटआउट्स उंबरठ्याबाहेर ठेवता येतील, कारण हे दोन्ही रांगोळी ज्या आहेत त्या लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. या 2 रांगोळी उंबरठ्याच्या बाहेर कशा काढायच्या असतात, हाताने तुम्हाला काढून हवं असेल तर मला कमेंट करून सांगा. तशा माझ्या मैत्रिणींच्या बऱ्याचशा कमेंट येत आहेत की ताई उंबरठ्यावरती कोणती रांगोळी काढावी, दाराबाहेर कोणती रांगोळी काढावी, यावरती डिटेल व्हिडिओ शेअर करा. तर लवकरच मी तो शेअर करेल. समोर फरशीचं काम सुरू होतं, तुम्ही बघितलं असेल माझ्या 1-2 ब्लॉगमध्ये, ते झालं की मी लवकर शेअर करेल.
यात येलो येलो टाका.
कोणता कलर टाकते?
येलो. मी याच्यात पण करायचं याच्यात.
तू फक्त यात येलो कलर टाक आणि यामध्ये रेड कलर भरायचा आहे यात.
मला करायला दे ना.
तू येलो टाक ना.
का गं, मला करू दे ना. हे वाले तू कर.
ओके. तर बघा, रांगोळी वगैरे ठेवून झालेल्या आहेत आणि आता द्वारलक्ष्मी दीपपूजन करायचं आहे. हे कसं करायचं यावरचा डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. बऱ्याचशा माझ्या मैत्रिणींच्या कमेंट होत्या की ताई मग आम्ही द्वारलक्ष्मी दीपपूजन दुसऱ्या गुरुवारी, तिसऱ्या गुरुवारी लावू शकतो का? हो, त्याला असे काहीच नियम नाहीत, काही अटी नाही आहेत. बऱ्याचदा असं होतं की एखाद्या गुरुवारी आपली अडचण असते, त्यावेळेस आपल्याकडून प्रज्वलित करणं नाही झाला तर कोणत्याही एका गुरुवारी तुम्ही करू शकता किंवा 4-5 गुरुवार जे मिळालेले आहेत त्या 5ही गुरुवारी तुम्ही अशा प्रकारे लक्ष्मीचं स्वागत करू शकता. बघा, द्वारलक्ष्मी दीपपूजन म्हणजे काय, तर लक्ष्मीच्या आगमनाच्या स्वागताची तयारी. तिथे जर असा दीप प्रज्वलित केलेला असेल तर लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, म्हणून हा दीप प्रज्वलित करायचा असतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रत्येक गुरुवारी लावावा, ज्यांना शक्य नाही त्यांनी कोणत्याही एका गुरुवारी लावला तरीही चालेल. तर बघा, हा दिवा प्रज्वलित करण्याआधी खाली तुम्हाला तांदळाच्या पावडरनी लक्ष्मीची पावलं काढायची असतात आणि त्यावरती हा द्वारलक्ष्मी दीप जो आहे तो प्रज्वलित करायचा असतो. कारण तांदूळ जे आहेत ते समृद्धीचं प्रतीक आहे, म्हणून आपल्याला तांदळाच्या पिठाने आपल्याला लक्ष्मीची पावलं काढायची असतात. तर झालेलं आहे माझं द्वारलक्ष्मी दीपपूजन. कारण आता मला महालक्ष्मीच्या व्रताच्या पूजेची मांडणी करायची होती, त्याआधी मी हा दीप जो आहे तो प्रज्वलित केलेला आहे. दिवसभर जेवढा वेळ चालेल तेवढा वेळ चालेल, पुन्हा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस मला परत हा लावावा लागेल. तर इथे तुळशीचं पूजन झालेलं आहे आणि सगळी तयारी झालेली आहे. आता व्रताची मांडणी मी करून घेणार आहे. मी सकाळीच पूजा मांडणी करते. आज खरं तर मला थोडंसं उशीर झाला, थंडीमध्ये फारसं लवकर उठावंही वाटत नाही. किती मी ठरवलं होतं की 5 वाजता उठून वगैरे माझी पूजा झालीच पाहिजे, पण उशीर झालाच मला. कारण असं होतं ना, बऱ्याचदा आपण ठरवतो आणि त्या वेळेत आपली काही गोष्टी पार पडत नाहीत. असंच माझ्या बाबतीत झालेलं आहे. तर देवपूजा करून सगळ्यात आधी मी स्वयंपाक वगैरे करून घेतला. माझा तर उपवास आहे, पण सगळ्यांना आधी खाऊ पिऊ घातलं की मग आपली निवांत कामं आपल्याला करता येतात. तर आता पूजेची मांडणी मी करायला घेतलेली आहे. तर जागा स्वच्छ पुसून घेतली, तिथे गोमूत्र शिंपडलेलं आहे आणि मी केळीचे खांब लावते. त्यावरती मला बऱ्याचशा कमेंट येतात की ताई हे केळीच्या खांबाचं स्टँड तुम्ही कुठून घेतलेलं आहे? तर बघा, हे ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहे. मी ऑफलाईन घेतलेलं आहे एका मैत्रिणीकडून, म्हणजे माझ्या वहिनीने मला हे गिफ्ट केलं होतं.
तर तेच केळीचे खांब मी वापरते. हे 5चा सेट आहे हा, पण मी 4च वापरते कारण 4च केळीचे खांब हे आणले जातात. तर अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये फिक्स करायचे असतात आणि हलत नाही डुलत नाही. जेवढा वेळ तुमची पूजा मांडणी आहे तेवढा वेळ हे अगदी फिक्स राहतात. यावरती तुम्ही आंब्याच्या डहाळ्यासुद्धा लावू शकता, फक्त त्या ज्या आहेत त्या तुम्हाला बांधाव्या लागतील. माझ्या चौरंगांना पाय जे आहेत ते फार छोटे आहेत, त्यामुळे केळीचे खांब बांधल्या जात नव्हते, म्हणून मला अशा स्टँडची गरज होती. आणि केळीचे खांब लावण्याचं कारण म्हणजे केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो, त्यामुळे केळीचे खांब हे महालक्ष्मीच्या पूजेमध्ये अतिशय महत्त्वाचे मानले जातात. आणि हा आहे तो देवी लक्ष्मीचा साचा जो मी मागवलेला आहे. बघा रेडीमेड आहे, यावरती कलशसुद्धा वरती दिलेला आहे, साडी नेसवलेली आहे आणि सगळं म्हणजे बॉडी जी आहे देवीची ती तयार आहे, त्यामुळे फक्त तुम्हाला यामध्ये मुखवटा फिक्स करायचा असतो. तर मला तर खूप आवडला. थोडासा मोठा साचा आहे माझा, 18 इंचीचा साचा आहे. यामध्ये 2 सायझेस अवेलेबल आहेत. तुम्हाला तुमच्या गरजेनुसार आवडीनुसार हा साचा मागवता येईल. तर या साच्याविषयीची डिटेल माहिती पुढे व्हिडिओमध्ये मी शेअर करेलच, पण तुर्तास आता मी पूजा मांडणी करून घेते. तर मध्ये जो कलश दिलेला आहे त्यामध्ये पाणी वगैरे भरून घ्यायचं, त्यामध्ये आता सुपारी, नाणं, हळदी कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे. तर बघा आता ज्या दिवशी उत्तर पूजा करायची त्या दिवशी मला सगळं काढून घ्यावं लागेल आणि यामधलं पाणी जे आहे ते झाडांना टाकावं लागेल, कारण आता हे फिक्स असल्यामुळे आपल्याला अशीच पूजा मांडणी करावी लागेल, नाहीतर मग आपण तो कलश उचलून बाजूला घेऊ शकतो, पण यामध्ये तसं नाही आहे. हे कलश फिक्स असल्यामुळे आता यामध्येच मला सगळं ॲडजस्ट करावं लागेल. तर बघा इतर वेळेस ज्यावेळेस मी पूजा मांडणी करते खाली न तांदळाची एक प्लेट ठेवत असते आणि म्हणजे धान्याची रास असावी तर त्यासाठी मी तांदळाची प्लेट ठेवते, पण हा जो साचा आहे आता त्या प्लेटवरती मला ठेवता येणार नाही, मग आता मी खाली तांदळाची रास जी आहे ती खालीच ठेवेल आणि त्यावरती हा साचा ठेवेल. तर या कलशामध्ये आपल्याला पानं घालायची असतात, तर ही नागवेलीची पानं मी घालते दरवेळेसप्रमाणे. आंब्याची पण पानं असतात पण नागवेलीचीच पानं छान वाटतात म्हणून मी घातलेली आहेत. आणि यावरती आता माझा जो नारळ मागच्या दोन्ही गुरुवारी म्हणजे एक गुरुवार तर माझा गेलेला आहे मासिक धर्मामुळे, पण एक गुरुवार मी जो नारळ वापरला होता त्याच नारळाला आता हा मी मुखवटा लावणार आहे. पहिल्या गुरुवारी मी चांदीचा मुखवटा लावला होता, आता यावेळेस हा मुखवटा लावणार आहे. तर प्रत्येक वेळी तुम्ही मुखवटा बदलू शकता का? हो, बदलू शकता, कारण तुम्हाला जसं पाहिजे तशी तुम्ही पूजेची मांडणी करू शकता. तुम्ही महालक्ष्मीला वेगवेगळ्या प्रकारे सजवू शकता, वेगवेगळे ब्लाऊज पीस वापरू शकता. असं काही नसतं की तुम्ही एकच मुखवटा वापरावा. बघा कधी असं वाटलं की साधी पूजा मांडणी करावी तर तशी करावी, कधी अशा प्रकारचा साचा वापरू शकता. आता माझ्याकडे तर 2 मुखवटे झालेले आहेत, कधी हा मुखवटा कधी तो मुखवटा असं मी वापरणार आहे. तर बघा आता नारळाला मी मुखवटा लावून घेतला, त्यानंतर नारळ जे आहे ते कलशावरती ठेवलेलं आहे. आता हे जे मंगळसूत्र आहे ते मी घालणार आहे. फारसे दागिने मी घातलेले नाहीत, म्हटलं यावेळेस पहिलीच वेळ आहे तर बघावं कसं मला किती वेळ लागतो पूजा मांडणी करायला वगैरे. तर हे मंगळसूत्रच मी एक घातलं. त्यानंतर मी फुलांचा हार आणला होता, तो हार देखील घातलेला आहे. बघा काम खूप सोपं झालं, खूप फास्ट माझी पूजेची मांडणी झाली. नाहीतर दरवेळेस तो कलश मांडा, त्यावरती नारळ फिक्स करा, मग त्या नारळाला साडी नेसवावी लागते.
वस्त्र म्हणजे वस्त्र जे काही असेल तर ते घालावं लागतं, अशा प्रकारे पूजेची मांडणी करावी लागते. पण हा रेडीमेड साचा असल्यामुळे काम खूप सोपं झालेलं आहे. तर बघा, केळीची खांबं आहेत, हार आहेत, हे आणून दिलं यांनी मला पूजेसाठी. आधी मी आंब्याच्या डहाळ्या पण बऱ्याचदा लावायची, पण आता आंब्याचं झाड आम्ही तोडून टाकले, कारण भिंतीमध्ये बऱ्याचशा मुळ्या गेल्या होत्या आणि भिंत पूर्ण वाकली होती, त्यामुळे सगळी झाडं आम्ही तोडून टाकलेली आहेत. तसं आंब्याचं एक झाड आहे आमच्या समोरच्या घरामध्ये, जे अंकल आंटी राहतात त्यांच्या गार्डनमध्ये आंब्याचं झाड आहे, त्यामुळे फारसं काही टेन्शन नाही, कारण आंब्याच्या पानाचे उपाय मी बऱ्याचदा करत राहते. म्हणजे माझ्या देवघरात जो मंगल कलश आहे तिथे देखील मला पानं बदलायची असतील तर मी आंब्याच्याच पानाचा वापर करते बऱ्याचदा. तर बघा, तांदळाची रास मी पसरून दिली आणि त्यावरती देवी लक्ष्मीचा साचा जो आहे तो ठेवून दिलेला आहे. काम खूप सोपं झालेलं आहे. मला फार कमी वेळामध्ये माझी लक्ष्मी जी आहे ती यावेळेस तयार झालेली आहे. आता बाकीची पूजा मांडणी जी आहे ती मी आता करून घेते. तर सगळी पूजा मांडणी ते झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. दिवसभर ही पूजा मांडणी मी अशीच ठेवते. कथा वाचन जे आहे मी ते दिवे लागणीच्या वेळेस करत असते आणि त्याचबरोबर मग आरती, महानैवेद्य संध्याकाळीच मी अर्पण करते. पूजा मांडणी दिवसभर असेल ना तर घरामध्ये खूप प्रसन्न सकारात्मक वाटतं. आणि आता झालेली आहे दिवे लागणीची वेळ. साडी वगैरे नेसून घेतली, कारण सकाळी पूजा मांडणीच्या वेळेस मी साडी घातलेली नव्हती. कथावाचन ज्यावेळेस मी करते त्यावेळेस मी साडी घालते आणि मग कथावाचन करते, नैवेद्य वगैरे अर्पण करते, आरती करते.
तर साडी घालून घेतली, बाहेर जे दिवे ठेवलेले होते ते मध्ये आणले, त्यामध्ये तेल घातलं, तूप घातलं आणि ते प्रज्वलित करून आता परत देवी लक्ष्मीच्या स्वागताची तयारी. सकाळीसुद्धा देवी लक्ष्मी आपल्या घराजवळ येत असते, म्हणजे ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी 6:30पर्यंत तिच्या आगमनाची वेळ असते आणि संध्याकाळीसुद्धा 6:30पासून ते 7:30 7:45पर्यंत देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. तर तिच्या आगमनाच्या आधीच मी ही तयारी करून घेतली. तर बघा, सगळी तयारी करेपर्यंत मला 6:30 झाले. त्यानंतर मी कथा वाचन केलं, स्वयंपाक वगैरे मी सगळा करून घेतलेला आहे. आता स्वयंपाकात मी काय काय बनवलं हे देखील मी पुढे शेअर करेलच. तर बघा, सगळे दिवे लावून झालेले आहेत. तुळशीसमोरचा दिवा लावला, द्वारलक्ष्मी दीप परत एकदा प्रज्वलित करा. दिवसभर तो बराच वेळ चालला, पण सायंकाळपर्यंत तो मालवला होता, त्यामुळे परत त्यामध्ये तूप घातलं आणि तो दिवा लावला. उंबरठ्याबाहेरचे हे 2 दिवे लावून घेतलेले आहे, जे कुबेर दिवे मी लावते. आणि बघा, मला ॲसिडिटीचा त्रास आहे, त्यामुळे आजचा स्वयंपाक खूप मी साधा बनवलेला आहे, कारण खूप तेलकट मसालेदार जेवण असेल तर मग जेवणही जात नाही आणि आपल्याला त्याचा त्रासही होतो. तर बटाट्याची भाजी बनवली, वरण भात आणि खीर बनवलेली आहे. हा साधा स्वयंपाक आहे, पोळ्या आहेत, सॅलड वगैरे असणार आहे. आणि आता मी कथा वाचन करणार आहे आणि त्यानंतर महाआरती पण करून घेईल. तर बघा, हा गुरुवारचा जो उपवास आहे तो मी खूप मनोभावे करते, म्हणजे काहीच फारसं फराळाचं मी खात नाही, फक्त दूध फळं वगैरे घेते. साबुदाणा खिचडी, भगर वगैरे असे पदार्थ मी गुरुवारच्या दिवशी खात नाही. ते खाल्ले तर मला जास्त त्रास होतो, पण मग असाच आहार घेते की ज्यामुळे मला त्रास होणार नाही. आणि हिवाळा असल्यामुळे थोडे ड्रायफ्रूट्सचे लाडूसुद्धा मी बनवलेले आहेत, त्यातलाच एक लाडू मी खाल्लेला आहे.
ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनाची इच्छा पूर्ण होते. ऐका महालक्ष्मी देवी तुमची कहाणी. कहाणी आहे. मातुर्लिंगगता खेटक रवी किरणी झळके हाटक वाटी पियुष रसपानी माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी शशिकर वदना राजा समदनाची जननी जय देवी जय देवी जय महालक्ष्मी वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी जय देवी जय देवी.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो. तर सगळ्यात आधी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आजची माझी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा कशी वाटली, थोडीशी वेगळी वाटली असेल. दरवर्षी तुम्ही माझा महालक्ष्मीचा जो मुखवटा आहे तो चांदीचा आहे, तोच बघितलेला आहे. यावेळेस मी हा साचा मागवला होता, त्यासोबतच हा महालक्ष्मीचा मुखवटा आला, तर म्हटलं आता यावेळेस महालक्ष्मीची पूजा मांडणी अशा प्रकारे करूयात. तर बघा, हा जो मुखवटा, हा जो साचा आहे तो मी सांगितल्याप्रमाणे माझी जी यूट्यूबर मैत्रीण आहे the Marathi Mom, हिच्याकडनं मागवलेला आहे. आणि आज पूजा करायला मला खूप सोपं गेलं, कारण फारशी अशी म्हणजे मांडणी करण्याची गरज नाही पडली. रेडीमेड साचा असल्यामुळे साडी वगैरे नेसवलेली आहे, फक्त आपल्याला मुखवटा लावायचा असतो, एवढंच करायचं असतं. त्यामुळे माझं काम खूप सोपं झालेलं आहे. तुम्हाला मागवायचं असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून हा साचा मुखवटा मागवू शकता. अजून 2 गुरुवार शिल्लक आहेत, यावर्षी नाही पण पुढच्या वर्षी नक्कीच तुम्हाला तो मुखवटा किंवा साचा जो आहे तो उपयोगात येऊ शकतो. आणि ज्यांना खूप घाई गडबड असते, ऑफिसला जायचं असतं, त्यांच्यासाठी तर
हा जो साचा आहे तो खूप उपयोगी पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या साच्यामुळे महालक्ष्मी आपल्या घरात आल्यासारखं वाटतं, खूप प्रसन्न सकारात्मक वाटतं सकाळपासूनच. त्यामुळे मला तर फार आवडला. तुम्हाला घ्यायचं असेल तर संपदा, जिचं नाव आहे the Marathi Mom या चॅनलची ओनर, तिच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे मागवू शकता. आता त्यानंतर आता गुरुपुष्यमृत योग पण आहे. गुरुपुष्यमृत योगावरती आपल्याला ज्या सेवा करायच्या आहेत त्यावरचे मी 2 व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. पण त्यामध्ये बऱ्याचशा जणींना कन्फ्युजन झालेलं आहे की बुधवारी रात्री सेवा करायची होती.
त्यावरती.
बुधवारी नाही, गुरुवारी रात्री म्हणजे शुक्रवार सुरू होणार आहे. 1 वाजून 5 मिनिटांनी गुरुपुष्यमृत योग हा लागणार आहे. म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो लवकर तुमच्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून ज्यांना रात्री सेवा करायची आहे 1 वाजून 5 मिनिटापासून ते पहाटे 7पर्यंत I think तो योग आहे, त्या काळामध्ये आपल्याला ती सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीची जी सेवा करायची आहे, ज्यामध्ये फुलवातींची सेवा करायची आहे, ती त्याच वेळेमध्ये करायची. तर बघा, तुम्ही रात्री करणार असाल तर आंघोळ वगैरे करण्याची गरज नाही. पहाटे करणार असाल तर आंघोळ करा, देवपूजा करा. आणि ही व्रताची पूजा मांडणी केलेली असेल तर इथं म्हणजे ही उत्तर पूजा करण्याच्या आधीच ती सेवा तुम्ही करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही उत्तर पूजा केली तरीही चालेल. बरेच जण शुक्रवारीसुद्धा ही पूजा मांडणी अशीच ठेवतात. तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही ठेवू शकता, कारण शुक्रवार हा दिवससुद्धा महालक्ष्मीचाच दिवस आहे. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरंजनी तीच वापरायची असते, तर प्रत्येक वेळी धुवायची का? तर हो, धुवायचीच आहे. फक्त जे आपण ज्या फुलवाती जाळलेल्या आहेत त्या एखाद्या डबीमध्ये तुम्हाला जमा करायच्या. ज्यावेळेस तुम्ही आता एक वेळ निश्चित करून घेतली, आता संध्याकाळी तुम्ही हा उपाय करणार आहात किंवा सकाळी करणार आहात, त्यावेळेस निरांजनी स्वच्छ धुवून घ्यायची आणि सांगितल्याप्रमाणे तिचं पंचोपचार पूजन करायचं, सेवेला सुरुवात करायची. या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ज्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत त्या सगळ्या सेवा तुम्हाला रोज करायच्या आहेत. 24 दिवसांची सेवा आहे. मध्ये काही अडचण आली तेवढे दिवस स्किप करायचे आणि सेवा सुरू ठेवायची आहे. सुतक जरी पडलं तरी काही मनात शंका ठेवायची नाही. सुतक फिटल्यानंतर 10-12 दिवस जेवढे दिवस तुम्ही पाळता त्याच्यानंतर ती सेवा तुम्ही सुरूच ठेवायची, कारण गुरुपुष्यमृत योग हा खूप दुर्मिळ योग आहे. परत कधी योग मिळेल आणि मग परत तुम्हाला ती सेवा करण्याची संधी कधी मिळेल, त्यामुळे मनात कुठली शंका नाही ठेवायची. अडचणींना बाजूला सरून एखाद्या वेळेस बाहेरगावी जावं लागलं तर तो दिवस सोडून द्यायचा आणि सेवा आल्यानंतर पुन्हा सुरू ठेवायची. 24 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. फुलवातींचा क्रम फक्त तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल, एखाद्या डायरीमध्ये नोट करून ठेवत जा, जेणेकरून तुम्हाला लक्षात राहील. तर ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आज रात्री तुम्हाला 1 वाजल्यापासून ते पहाटे 7पर्यंत ही सेवा करता येणार आहे. तर कन्फ्युजन तुमचं दूर झालेलं असेल तर गुरुवारी जरी पुष्य नक्षत्र असलं तरी दुसरा दिवस सुरू होणार आहे शुक्रवार, तर आज रात्री 1 वाजल्यापासून आपल्याला ती सेवा करायची आहे. तर आता माझी पूजा वगैरे सगळं झालेलं आहे, नैवेद्य तयार झालेला आहे, तर नैवेद्य वगैरे अर्पण करते. आजची पूजा कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. सगळंच मी थोडक्यात तुमच्यासोबत शेअर केलं. जो मी द्वारलक्ष्मी दीप पूजन करत असते ते देखील शेअर केलं. आज रांगोळी मी फार थोडक्यात म्हणजे शॉर्टकट मारलेला आहे. रांगोळीचे जे मी कटआउट्स मागवले होते त्याच रांगोळी मी ठेवल्या होत्या. तर ते हे रांगोळीचे कटआउट्स मी कुठून आणलेले आहेत याची माहिती पण मी आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे.
तर लक्ष्मीला प्रिय असणारेच ते रांगोळीचे साचे आहेत. त्यामध्ये तुम्ही कलर पण भरू शकता, म्हणजे कायमस्वरूपी ते होऊन जातात. पण दारासमोर रांगोळीचंच महत्त्व असतं, म्हणून मी त्यामध्ये रांगोळीचे कलर भरलेले आहेत. तर असो, पूर्ण दिवसभराचं रुटीन मी शेअर केलेलं आहे. आता नैवेद्य वगैरे अर्पण करते, त्यानंतर मला उपवाससुद्धा सोडायचा आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.